फुलू त्या खुल्या अंगणी सावित्रीच्या लेकी, रोवतील त्या कर्तृत्वाचा झेंडा तिघी लोकी. फुलू त्या खुल्या अंगणी सावित्रीच्या लेकी, रोवतील त्या कर्तृत्वाचा झेंडा तिघी लोकी.
Savitrichya leki.
पुरुषांच्याही बरोबरीला मार्ग चालते समर्थ सबला, कळीच पावी भावी जननी हेच साकडे लोकी. सावित्रीच्या लेकी, सावित्रीच्या लेकी, सावित्रीच्या लेकी, सावित्रीच्या लेकी.
गुरुजी, जो त्रास तुम्हाला होतोय तोच त्रास मला सुद्धा होतोय. बाहेर एक तडफदार कर्तव्यनिष्ठ अधिकारी म्हणून लोक कौतुक करतायत आणि त्याच वेळी घरात नवऱ्याविरुद्ध लढाई, आणि प्रत्येक वेळी एक बाई म्हणून माघार.
माझं आमच्या गावातल्या सरपंचावर प्रेम होतं. त्यानं माझ्याबरोबर लगीन करतो म्हणून सांगितला होता. 4 वरीस माझ्याबरोबर संबंध ठेवून मला फसवत राहिला बघा. त्याच्यापासून फोटोशी देखील राहिले मी.
सुनील प्लीज, तुला चांगलंच माहिती आहे कुणाच्याही हाताखाली चाकरी करण्यात मला काहीही इंटरेस्ट नाही आहे. माझ्या महत्वाकांक्षा वेगळ्या आहेत.
म्हणजे तत्वांपेक्षा पैसा महत्वाचा झाला आदित्यला. गुरुजींनी केलेले संस्कार ते असा कसा बदलला आदित्य?
माझं एक काम कराल का? तुम्ही याल माझ्याबरोबर?
मी?
अहो तुमचा लय वट आहे तिथं. तुम्ही आला की पोलीस लगेच तक्रार नोंदवून घेतील माझी.
नमस्कार मॅडम, मी श्वेता. ओळखलत ना मला?
नमस्कार.
मॅडम, मी तुमची माफी मागायला आली आहे.
माफी? कशाबद्दल?
मॅडम, 6 महिन्यांपूर्वी तुम्ही तुमचा एक लेख दिला होतात मला, स्त्री भ्रूण हत्येवरचा, आणि तेव्हा मी तो नाकारला होता. मॅडम, मला तो लेख हवाय, मी तो छापणार आहे मॅडम, प्लीज.
नाही, मला जरा प्रयत्न करून शोधावं लागेल. पण मला सांगा, इतक्या महिन्यानंतर हा लेख कशासाठी छापणार?
कारण आज ह्या बाईची आत्महत्येची आलेली ही बातमी.
नाही, मी नाही समजले.
मॅडम, ही बाई काल माझ्याकडे आली होती. तिला माझ्याकडून मदत हवी होती, पण मी तिची मदत नाही केली. मॅडम, मी तिची मदत करू शकत होते. अहो मी पोलिसांना फक्त एक फोन केला असतात ना, तरी आज ती वाचली असती. पण मी तिची मदत नाही केली. मला खूप अपराधी झाल्यासारखं वाटतंय. ज्या पुरुषांनी तिच्यावर अन्याय केला ना, तसाच अन्याय मीही केलाय असं वाटतंय मला. मी तिची मदत करायला हवी होती मॅडम. हो, अहो, असा प्रसंग माझ्यावर ओढवला असता तर.
बरोबर आहे, तू तिला मदत करायला हवीच होतीस.
मी पत्रकार आहे, माझ्या हातात लेखणी आहे, समाजात प्रतिष्ठा आहे मला, याचंच कौतुक होतं मला. पण कालच्या या प्रसंगामुळे कळालं की जर मी लोकांना मदत करू शकत नसेल तर माझी प्रतिष्ठा काय कामाची? माझी पत्रकारिता धुळीला मिळाल्यासारखी आहे. मॅडम, म्हणूनच मला आता या अन्यायाविरुद्ध उभं राहायचंय. मॅडम, तुमचा तो लेख द्या मला. मी संपादकाच्या मागे लागून तो लेख छापून आणेन.
मी देईन तुला तो लेख.
मॅडम, समाजात होणाऱ्या या बलात्कारामुळे प्रत्येक आईला आता असं वाटते की आपल्याला मुलगी नको आहे, तिच्यावर हा प्रसंगच ओढायला नको. पण मॅडम म्हणून आता या स्त्रिया अबॉर्शन करतात आणि हे सगळं तुम्ही तुमच्या लेखात अगदी अगदी चांगलं मांडले मॅडम.
Thank you.
आणखीन एक मॅडम, स्वतःच्या करिअरसाठी सुद्धा काही स्त्रियांना मूल नको असतं, त्यासाठी त्यांची अबॉर्शन करण्याची तयारी असते. आणि त्याचं एक उदाहरण म्हणजे मी.
तू?
होय मॅडम, मीही अबॉर्शन करण्याचा निर्णय घेतला होता, पण आता नाही. आता मी आई होणार. आता दुसऱ्यांसाठी जगायचंय मला.
काय म्हणते होणाऱ्या बाळाची आई?
मी मस्त.
रुटीन चेकअप ना?
हो ग, तू बोल, कशी आहेस?
मी मजेत आहे. अगं पण तुला ते स्वप्न पडत होतं त्याचं प्रमाण कमी झालं ना आता?
हो झालं ना. मला एक सांग सुषमा, त्याचा माझ्या होणाऱ्या बाळावर तर परिणाम नाही ना होणार?
नाही, मला तरी नाही वाटत परिणाम होईल असं, पण बघू आपण.
तू तू औषधं देतेस अगं मला. मी पेशंट आहे ना तुझी. मग मला काय झालं होतं ते सांगत का नाहीयेस?
अगं त्यात काय एवढं, म्हणजे तेवढं महत्त्वाचं नाही आहे ते.
तुझ्या दृष्टीने नसेल, पण माझ्या दृष्टीने खूप महत्वाचं आहे ते. काय झालं होतं मला? नक्की काय झालं होतं? का असं होत होतं? तू सांगत का नाहीयेस मला?
हे बघा, आपण असं करूया, तुझी डिलिव्हरी झाली ना की मग सांगते मी तुला, ठीक आहे?
अच्छा, म्हणजे काहीतरी होतं. नाही, मला आत्ताच ऐकायचंय. माझी तयारी आहे काही ऐकण्याची. पण पण का असं होत होतं मला? काय झालं होतं नक्की?
हे बघ, तुझं पूर्वी एक अबॉर्शन झालेलं आहे.
एक मिनिट, हे बघ, मला जी स्वप्न पडत होते की नाही त्याबद्दल विचारते मी तुला. अगं काय सांगतेस तू हे मला?
अगं नाही, मी तेच सांगते तुला. तुला कुठल्याही भ्रमात नाही ठेवायचं मला. तुझं 3 वर्षांपूर्वी एक अबॉर्शन झालेलं आहे आणि म्हणूनच तुला हे स्वप्न पडतंय. अगं हे बघ, ऐक, हे बघ, डोंट वरी, आपण काळजी घेऊ, कारण तुझ्या प्रेग्नन्सीवर त्याचा काही परिणाम होणार नाहीये.
अगं पण माझं अबॉर्शन आदित्यनं केलंय
हो.
म्हणजे म्हणजे माझा अंदाज खरा होता. 3 वर्षांपूर्वी मी प्रेग्नंट होते. आदित्यनं माझं अबॉर्शन पण करून टाकलं आणि मला सांगितलं सुद्धा नाही ग. का वागला तो माझ्याशी असा?
अगं नाही, त्याला नसेल वाटलं सांगावंसं.
अगं का, पण का नाही सांगितलं त्यानं मला?
हे तू त्यालाच विचार ना. आज तू हट्टाला पेटून मला विचारलंस म्हणून मी तुला खरं काय ते सांगितलं. पण हे बघ, 3 वर्षापूर्वी घडून गेलेली गोष्ट आहे ही. आपण ती आज बदलू शकतो का? नाही ना? मग विसरून जा ना ते सगळं आणि तू त्यामुळे डिस्टर्ब नको होस. हे बघ, तुझ्या प्रेग्नन्सीवर त्याचा काहीही परिणाम होणार नाहीये. तू तू एकच काम कर, मी तुला सांगितलेत ना ती सगळी औषधं तू घे. हां, घेतेस ना? हां, हे बघ, त्यात जरा सुद्धा खंड पडू द्यायचा नाही. शांत हो, डिस्टर्ब होऊ नकोस तू. निघू मी?
Savitrichya leki.
Good morning madam. Madam good morning.
Good morning.
Madam, मी तुम्हाला सॉरी म्हणायला आले होते फक्त. गुरुजींना पुलाखाली सापडलेल्या भ्रूणाच्या तपासाची जबाबदारी तुम्ही माझ्यावरती द्यायला SP साहेबांना सांगितलं, पण ती जबाबदारी मी पूर्णपणे पार नाही पाडू शकले. तुम्ही माझ्यावरती एवढा विश्वास टाकला, पण मीच तो सार्थ करू शकले नाही. I am sorry once again.
तू वाईट वाटून घेऊ नकोस, कारण तू मनापासून काम केलंयस माहिती आहे मला.
मॅम, तुम्हाला वाईट वाटेल पण तरीही सांगते, तुमच्या मिस्टरांनी म्हणजे आमच्या प्रवीण साहेबांनी त्याचा तपास केलाच नाही.
मला माहिती आहे. आणि प्रवीण काहीच काम करत नाही आहे हे माझ्या लक्षात आल्यानंतरच मी SP साहेबांना विनंती करून तो तपास तुझ्याकडे सोपवायला सांगितला होता.
गुरुजींनी दिलेले सगळे जबाब सापडलेत मला, पण पोलिसांनी ताब्यात घेतलेला भ्रूणच सापडत नाहीये. सगळा जबाब तिथंच येऊन थांबतोय. मी सगळ्या हवालदारांशी पण बोलले, पण कुणालाच माहित नाही ते भ्रूण गेलं कुठं.
म्हणजे ते पोलीस स्टेशनमधून गायब केलं गेलं?
हो, SP साहेबांनी बोलवलं होतं मला, बरंच बोलले मला ते.
तू चार्ज घेतल्यानंतर ते गायब झालं?
हो मॅडम, पण ते कुठं गेलंय तेच कळत नाहीये मला.
हॅलो,
मॅडम, मी बोलते.
कोण मी?
तुमची हितचिंतक.
हां बोला.
मॅडम, पुलाखाली सापडलेलं स्त्रीभ्रूण इन्स्पेक्टर सूर्यवंशींनी गायब केलंय.
बर.
तुम्ही त्याचा तपास करा, बरीच माहिती मिळू शकेल. डॉक्टर आदित्यनी तुमच्या नवऱ्याला हाताशी धरून या गोष्टी मॅनेज केल्यात.
अच्छा. हॅलो.
हा, पुन्हा तोच निनावी फोन. हॅलो, नमस्कार. मला आता इथून फोन आला होता, कुणी केला होता काही सांगू एक बाई होत्या. बरं, कुठला एरिया कुठला आहे हा? Police colony. ठीक आहे ठीक आहे. पुन्हा पोलीस कॉलनीतून फोन.
काय इन्फॉर्मेशन दिली तिनं?
तिने सांगितलं की ते भ्रूण इन्स्पेक्टर सूर्यवंशींनी गायब केलं, पण ती कोण आहे, ती समोर का येत नाहीये?
पण ते कसं शक्य आहे? कारण कारण त्यांनीच ते भ्रूण ताब्यात घेतलं होतं आणि त्याचा पोलीस पंचनामाही त्यांनीच केलाय. मॅडम, आत्तापर्यंत हिचे आलेले सगळे कॉल पोलीस कॉलनीच्या जवळूनच आलेत ना, बरोबर? म्हणजे ही बाई पोलीस कॉलनीतलीच आहे आणि ती आपल्या पोलीस डिपार्टमेंटच्या विरोधात आहे.
पण
मी येते.
कुठे निघालीस?
कदाचित कोडं सुटतंय असं वाटतंय.
आदित्य, काय करतोयस?
गेम खेळतोय.
ते दिसतच आहे, पण का खेळतोयस?
वेळ जात नाहीये म्हणून खेळतोय.
अरे तेच विचारतीये मी, तुझा वेळ जात नाही म्हणून तू आयुष्याशी गेम का खेळतोस लोकांच्या?
म्हणजे काय वाटेल ते काय बोलतेस का? मी मोबाईल मधल्या गेम बद्दल बोलतोय.
आणि मी तू लोकांशी खेळत असलेल्या त्यांच्या आयुष्याच्या गेम बद्दल बोलतीये.
काय केलंय मी?
तू खूप काही केलंयस आदित्य.
हे बघ, तुला जे काही बोलायचं आहे ना ते सरळ सरळ बोल.
अच्छा, म्हणजे तुला माहितीच नाही की तू काय केलंयस?
हे असं अडून अडून बोलणं सोडून दे ग. काय बोलायचं ना ते स्पष्ट भाषेत बोल माझ्याशी.
ठीक आहे, मग स्पष्टपणे विचारते, तू माझ्याशी कधीही खोटं बोललेला नाहीस?
नाही.
तू मला कधीही फसवलं सुद्धा नाहीस?
मधुरा, काय झालंय तुला? हा,
माझ्या प्रश्नाचं उत्तर दे आधी.
नाही.
आधी माझं अबॉर्शन केलंस तू, का नाही सांगितलंस मला?
सांग ना. माझ्याशी कधीही खोटं बोललो नाही असं म्हणालास ना? अरे मग एवढा महत्वाचा निर्णय माझ्यापासून का लपवून ठेवलास? बोल ना आता.
हे बघ मधुरा,
अंगाला हात लावू नको.
मधुरा ते बाळ विकृत होतं.
अरे मग हे तरी सांगायचंस ना मला.
हे बघ, तुला वाईट वाटू नये म्हणून मी नाही सांगितलं तुला.
आदित्य, तू हे माझ्यापासून लपवलंस ना त्याचं जास्त वाईट वाटलंय मला.
हे बघ Madhura, I am so sorry. आता हे सगळ्या गोष्टी तू विसरून जा. परत आपल्याला बाळ होणार आहे की नाही? मग हे सगळं विसरून जायचं. आणि आता लवकर झोप, कारण तुला झोप खूप गरजेची आहे. हां, चल झोप बघू, चल चल झोप, चला झोपा लवकर. हा, मी करतो, झोप झोप.
सविता, अगं घे ना गोळी.
मला मला माझ्या पिंकीकडे नेणार नेणार का? तर मी घेते ही गोळी.
हे बघा डॉक्टर, ही सारखं असं करत असते. हिला काही करायला सांगा, हिचं आपलं एकच, मला माझी पिंकी दाखव मग मी ती गोळी घेते. डॉक्टर वैतागलोय मी याला.
अगं सविता, घे ना गोळी, बरं व्हायचं नाहीये का तुला?
ठीक आहे, तुम्ही सांगताय म्हणून घेते मी ती गोळी.
हां.
पण पण माझ्या पिंकीला मला का दाखवत नाही आहात तुम्ही? तिला काही झालंय का?
अगं नाही, मी तुला सांगितलं ना की तिचं वजन कमी आहे म्हणून तिला इन्क्युबेटरमध्ये ठेवलंय ना.
किती दिवस झाले हेच कारण सांगताय तुम्ही दोघं मिळून मला. तिला तिला काही झालेलं नाहीये ना?
अगं अगं नाही, हळूहळू बरी होतीये ती. तुझा विश्वास नाही का माझ्यावर? घे ना, घे गोळी घे तू, दे, चल गोळी घे बघ.
घे.
आण.
झोप बरं. निघू. मिलिंद,
हं?
जरा इकडे ये ना. मला वाटतं आपण तिला पिंकी नाहीये हे सांगून टाकूया का?
हो, काय बोलताय तुम्ही डॉक्टर? डॉक्टर आदित्यने तिचं ॲबॉर्शन केलं आणि ते बाळ विकृत होतं असं सांगायला सांगितलं. तुम्ही तिला सांगितलं की तुझी पिंकी आहे, पण ती इन्क्युबेटरमध्ये. आपणच तिला दरवेळी नवीन काहीतरी सांगतोय आणि तिनं त्यावर विश्वास ठेवावा म्हणून धडपडतोय. आपणच तिला झोपेची गोळी देतोय आणि आपणच म्हणतोय की तिच्यात काहीही सुधारणा नाही आहे.
मला वाटत होतं की असा दिलासा दिल्यामुळे कदाचित ती नॉर्मल होईल, पण नाही, आता नाही वाटत आहे काही उपयोग होईल.
पण आता माझी मानसिक तयारी नाही आहे. मी तिला नाही सांगू शकत की तिची पिंकी अस्तित्वात नाही आहे.
पण मग काय करायचं? ट्रीटमेंटच्या नावाखाली पिंकीला इन्क्युबेटरमध्ये आणि हिला हे असं किती दिवस ठेवायचं? तू विचार कर, बोलू आपण उद्या.
मॅडम, तुम्हाला जे निनावी फोन कॉल्स येत होते ते या करत होत्या.
आम्हाला भाऊच पाहिजे. आताच्या आता आम्हाला भाऊच पाहिजे.
आई, मलाही शाळेत मैत्रिणी विचारत होत्या की तुझा भाऊ कुठे आहे म्हणून.
शाळेत विचारलं तर सांगायचं आम्ही बहिणी बहिणीच राहणार आहोत. आता ईशा निशा परत निराश होतील.
एक उपाय,
काय
हे मूल पाडायचं.
काय?
मग आणखीन एक मुलगी सांभाळत बसणार आहेस का तू?
त्या पुलाखाली सापडलेल्या स्त्री भ्रूणाचा पुरावा नष्ट करण्यासाठी डॉक्टर आदित्यने तुमच्या नवऱ्याला 5 लाख रुपये दिले. काय?